आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सौ चंद्रानी इशी यांची उपसरपंचपदी निवड, सौ वंजाबाई सैंदाणे यांचा उपसरपंच पदाचा राजीनामा. शिंदखेडा तालुक्यातील ग्रामपंचायत निमगुळ येथील ग्रामपंचायतीचे उपसरपंच वजाबाई चिंदा सैंदाणे यांनी त्यांच्या एक वर्षाच्या कालावधी संपल्यानं आपल्या पदाचा राजीनामा दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी लोकनियुक्त सरपंच स्वाती दीपक बागल यांच्याकडे दिला होता. सदर राजीनामा हा मंजूर करण्यात आला. त्यानुसार नवीन उपसरपंच पदाची निवड करण्यासाठी विशेष मासिक सभेचं आयोजन करण्यात आले होते. त्या सभेचे अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच स्वाती दीपक बागल उपस्थित होते. सदर सभा ही आज दिनांक दहा जानेवारी रोजी शनिवारी घेण्यात आली. या सभेत उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज हा सौ चंद्राणी संदीप इशी यांचा आल्यामुळं त्यांची बिनविरोध उपसरपंच पदी निवड करण्यात आली. सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी सदर निवडीस अनुमोदन दिले. यावेळी दीपक वसंत बागल, तालुका भाजपा अध्यक्ष रघुवीर बाजीराव बागल, माजी सभापती पंचायत समिती शिंदखेडा, भाजपा गटनेते वीरेंद्र गोपीचंद बागल, स्नेहल हर्षवर्धन बागल, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका तसेच गोकुळ दूध संघाचे चेअरमन किशोर वसंतराव शिंदे तसेच माजी चेअरमन आनंदा उत्तम बागल, किशोर शामराव बागल, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र साळवे, पंकज बागल, चंद्रकांत बागल, योगेश पारधी, मनीषा चंद्रकांत शिरसाट, संगीता भिल, ग्रामस्थ संजय हिम्मत बागल, जयवंतराव बागल, सागर बाविस्कर, नामदेव गिरी गोसावी, अशोक गोसावी व राजेंद्र गोसावी आदी उपस्थित होते. सदर सभेचं कामकाज गुलाब रामदास चौधरी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत निमगुळ यांनी पाहिले व सभेचं सूत्रसंचालन व आभार दीपक वसंतराव बागल यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत निमगुळ इथं सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपसंपादक अशोक गिरासे, दोंडाईचा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.